एखाद्या वेळेस काय होते, सकाळी लवकर जेवणे होते आणि सायंकाळच्या चार पाच वाजता सगळ्यांनाच भुका लागते, तर त्या भुकेसाठी ही रेसिपी मस्त आहे. एक वाटी रवा, अर्धी वाटी बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अर्धी वाटी आंबट दही टाकून मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर भिजवायचं आहे. रवा जर जुना असेल तर थोडं जास्त पाणी लागेल. र आता यानंतर घरामध्ये जेवढ्या काही भाज्या असतील तेवढ्या भाज्या स्वच्छ निवडून धुवून एकदम बारीक अशा चिरून घ्यायच्या. तर या ठिकाणी फुलगोबी खिसून घेतली, बारीक चिरलेली शिमला मिरची, कांदा, बारीक चिरलेलं टमाटर, थोडंसं जिरं आणि ओवा घालायचा. बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि चिमूटभर पिवळा कलर टाकून मिक्स करायचं. जर मुलांना कोणची भाजी आवडत नसेल तर लपून ती भाजी यामध्ये टाका, म्हणजे मुलांना कळणारही नाही की ती भाजी यामध्ये घातलेली आहे, ते सुद्धा आवडीने खातील. अशा पद्धतीने बॅटर भिजवायचं. नंतर सगळ्यात शेवटी खायचा सोडा टाकायचा, सोड्यावरही पाणी टाकायचं आणि छान मिक्स करायचं. सोडा टाकल्याबरोबर बॅटर छान असं फुललेलं आहे, बॅटर तयार आहे. आता कढई गरम झाल्यानंतर त्याला तेल लावून घ्यायचं. आता ही रेसिपी मी कढईतच बनवत आहे, ताव्यावर बनवली तरी चालेल, पण कढईमध्ये जे खमंगपणा येणार आहे ते ताव्यावर बनव बनवल्यावर तेवढा खमंगपणा येणार नाही. हे पहा, दोन ते तीन पळी बॅटर टाकलं, थोडंसं पसरून घेतलं, झाकण ठेवून मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. एका मिनटापेक्षाही कमी वेळ लागेल. वरची सर्व सरफेस सुकेपर्यंत वाट नाही पाहायचं, नाही तर खालून हे करपेल. अलगद असं काढून घ्यायचं. हे पहा, कलर तर सुरेख आलेला आहे. उलट पुलट करायचं आणि तेलाचं प्रमाण तर तुम्ही कमी जास्त करू शकता. भाजायला अगदी दोन मिनिटापेक्षाही कमी वेळ लागते. तर अशाच पद्धतीने राहिलेले मी सगळे हे बनवून घेणार आहे. बिलकुल कढईला चिटकणार सुद्धा नाही ही रेसिपी. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीतही बनवू शकता, संध्याकाळी मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवून देऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी असेल, बनवायलाही सोपी आहे आणि खाणाऱ्यांनाही खावीशी वाटेल, इतकी मस्त रेसिपी आहे. हे पहा, अशाच पद्धतीने दोन्ही बाजूने मस्त असं शेकलेलं आहे. दिसायला तो खूप मस्त दिसत आहे. कढईत केल्यामुळे वरून मस्त अशी कुरकुरीत झाली आणि आतमध्ये छान अशी फुललेली आहे. तर पाहू शकता, एखाद्या ब्रेडसारखं लादी पाव जसा राहतो की नाही, इतकी सॉफ्ट अशी आतमधून झालेली आहे आणि खाण्यासाठी तर खूपच मस्त ही रेसिपी आहे. तर माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, करण्याची पद्धत नक्की कमेंट्स करून जरूर सांगा आणि आवडली तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.